श्री स्वामी समर्थ. दृष्ट लागणं म्हणजे काय, दृष्ट कशी लागते व त्यावर रामबाण उपाय काय? जसं की चिंच बघून तोंडाला पाणी सुटते, अगदी तसेच चांगलं काहीतरी म्हणजे गोडस हसतं खेळतं बाळ आणि हसता खेळता निरागस चेहरा बघून समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात एक वेगळी वाईट विचारांची शक्ती निर्माण होते, ती म्हणजे दृष्ट लागणे, नजर लागणे. मुलांवर नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्याचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. मोठ्या व्यक्तीच्या बाबतीत अनेक वेळा असे घडते की करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाही किंवा तुमचे अभ्यासात मन लागत नाही. घरात कलह आणि वाद निर्माण होतात, घरात शांततेचे वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. हे सर्व दृष्ट लागल्याने होते. निगेटिव्ह एनर्जी देखील होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतात ते जाणून घेऊया. प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गांनी प्रयत्न करीत आहेत. आज आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखे वाटू लागतात. घरात सातत्याने भांडण होणं, अचानक घरातील सदस्य आजारी पडणं, लहान मुला लहान मुलं सतत किरकिर करणं, घरातील काचा फुटणं, भांडी अचानक पडणं, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजारचं शेजारचं विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं जाणवत जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळ वाढणं, झोप उडणं, ठरवलेल्या कामात सतत अडथळा येणं, अशा प्रकारची लक्षणं दिसत असतील तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं का घडतं? तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळे घडतं किंवा नजरदोषामुळे. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांच्या मागे कारण असतं ते म्हणजे नजरदोष. नजरदोष म्हणजे नजर लागणं किंवा दृष्ट लागणं. आपण नजर दोषाची लक्षणं तर जाणून घेतली, पण नजर नेमकी लागते कशी आणि नजरदोष दूर कसा करावा, नजर कशी वाढवावी याचे उपाय जाणून घेऊया. नजर लागते म्हणजे नेमकं काय होतं?
प्रत्येक व्यक्तीचा एक औरा असतो, जे विज्ञानही मान्य करतं. या औरावर दुसऱ्यांच्या विचारांची सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्याच त्यावर वाईट विचारांचा सहवासाचा परिणाम झाला तर आपला औरा डिस्टर्ब होऊ होतो, म्हणजे दृष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणायचं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्याच्या सभोवतालच्या वातावरणावर होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करते असते तेवढं त्या व्यक्तीच्या सभोवतालचं अदृश्य तेज चमकत जातं, पांढरं होतं. हेच तर जर एखादी व्यक्ती मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाचं अदृश्य तेज बनतं. सतत वाईट विचार करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीसोबत नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात. नजर कधी लागते? असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतत असलेल्या माणसाची नजर आपल्याला लागल्या गोष्टी पडते आणि आपण त्याला आपण नजर लागली किंवा दृष्ट लागली असं म्हणतो. जेव्हा एखाद्या व्यक्ती चांगलं यश मिळवते, नाव कमवते, तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याचा मत्सर करणारे लोकसुद्धा असतात आणि हे ईर्ष्या मत्सर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात. नजर कशी काढावी? नजर दोष दूर करण्याचे उपाय. एक, संध्याकाळी हातात मिठाचा खडा घेऊन उलट सुलट दिशेने ओवाळावं आणि नंतर ते बादलीत पाण्यात टाकावं. किंवा मग वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे मीठ घ्या आणि ते सात वेळा डोक्याच्या वरच्या बाजूला काढा. नंतर ते एका ग्लास पाण्यात टाका. त्यानंतर ते पाणी फेकून द्या. दोन, नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजर रक्षा कवच वापरावं. नंबर तीन, तुम्ही ब्रेस्ट ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चेनमध्ये निळ्या रंगाचा डोळ्याचा नजर रक्षा कवच घालू शकता. ते बाजारात सहजपणे उपलब्ध असतात. चार, काही ठिकाणी ज्वारीची भाकरी, त्यावर लाल तिखट आणि तेल घालूनही नजर काढतात. पाच, नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू, मिरची, बिबा देखील लटकवला जातो. सहा, वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून अकरा वेळा काढून टाका. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या तीन बिया घ्या आणि सात वेळा डोक्यावरून काढा. त्यानंतर ते जाळून टाका.
सात. कोरड्या लाल मिरच्या डोक्यावरून सात वेळा काढा, नंतर जाळून टाका. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. आठ. हनुमान चालिसा आणि बजरंग बाण यांचे जप केल्यानेही वाईट नजर टाळता येते. नऊ. वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजीचे लॉकेट घाला. दहा. मुलावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन म मस्तिष्क मोठ्या डोक्याच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट लागल्यानंतर मुलामध्ये विविध बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एखाद्या मुलाला दृष्ट लागली तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, चिडचिड करणे इत्यादी गोष्टी दिसून येतात. काही सोपे उपाय मुलां करून मुलांच्या या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. एका दिवसात नजर काढण्यासाठी प्रभावशाली उपाय. एक. तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या ताजीवमध्ये हनुमान हनुमानाच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्यावा व तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलाच्या गळ्यात घालावे. दोन. लवंगीला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे, त्यामुळे वाईट नजर दोष दूर करण्यासाठी लवंगाचे उपाय फायदेशीर ठरतात. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर पाच संपूर्ण पाच संपूर्ण लवंगा घ्या आणि त्या वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळा सरळ आणि सात वेळा उतरवून टाका आणि नंतर जाळून टाका. असे केल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. चार. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर काळ्या कपड्यात नारळ बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधा. त्यामुळे नजर लागली असेल तर आराम मिळतो. याशिवाय काळ्या कपड्यात गुंडाळ्यामुळे बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकवा. पाच. नजर लागली असेल तर हा उपाय करण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी स्नान करून हनुमानांची मू पूजा करावी. यावेळी त्यांना लाल चोळा व आणि लाडू अर्पण करा. हा उपाय सलग सात मंगळवार करा. सहा. तुम्हाला वाटते की एखाद्या व्यक्तीच्या तुमच्या न मना मुलांना नजर लागले तर त्याच व्यक्तीच्या हात तुमच्या मुलांच्या डोक्यावरून फिरवून घ्या. यामुळे नजर दोष दुष्ट होतो, नष्ट होतो. सात. घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या कलह के असल्यास किंवा घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागाय लागल्याचे वाटल्यास दररोज सुंदरकांडचा पाठ करावा. तसेच घरात अगरबत्ती लावावी, त्यामुळे नग नकारात्मक ऊर्जा दूर होते. आठ. घरातील लहान बाळाला नजर लागली असे वाटल्यास, ते सतत रडत असल्यास, चिडचिड करीत असल्यास एका तांब्याच्या पेल्यात पाणी आणि ताजे फुलं घेऊन बाळाच्या डोक्यावरून अकरा वेळा फिरवा. यामुळे वाईट नजर दोष नष्ट होते. नऊ. जर तुम्हाला वाटत असेल की व्यवसायाला एखाद्याची नजर लागली आहे, ज्यामुळे व्यवसाय अचानक ठप्प झाला आहे, तर व्यवसायाच्या ठिकाणी लाल रंगाची हनुमानाची मूर्ती किंवा चित्र लावा. दहा. रोज सकाळी लाल त्याला लाल फुले अर्पण करा. तसेच धंद्याच्या ठिकाणी शंखामध्ये पाणी शिंपडावे. असे केल्याने व्यवसायात पुन्हा तेजी येते आणि नजर दोष नष्ट होतो. अकरा. मुलाला अंधाराची किंवा एकटे कुठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षातील एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसाचे पुस्तक हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमानाच्या उजव्या खांद्यावरील शेंदुराने मुलाला टिळा लावा. आसनावर बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावेत. या उपायाने मुलाची भीती दूर होते. बारा. नजर लागली असेल तर मंगळवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून हनुमानाची पूजा करावी. त्यांना लाल चोळा आणि लाडू अर्पण करावेत. हा उपाय सलग सात मंगळवार करावा. नंबर तेरा. काळ्या कपड्यात गुढ्या बांधून घरात घरच्या मुख्य दरवाजावर लटकाव्यात. घराच्या छतावर कचरा साचू देऊ नये. तुटलेला आरसा किंवा काच वापरण्याने वाईट नजर लागते, म्हणून घराच्या कोणत्याही भागात तुटलेला काचा ठेवू नका. चौदा. भक्तिगीते ऐकण्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि आनंदी ठेवता येते. पंधरा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी ओमचा जप करा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. सोळा. सकाळ संध्याकाळ घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावा. देवाऱ्यातील हाच नियम पाळावा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.